महाराष्ट्रात मंत्रिमंडळ विस्ताराची शक्यता कमीच, खात्यांबाबत मात्र येत्या काही दिवसात खांदेपालटाची शक्यता. राज्यात विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असता मंत्रिमंडळात विस्तार होण्याच्या चर्चा जोरदार रंगल्या होत्या. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार होणार नसल्याचा निर्णय भाजप हायकमांडने घेतला आहे, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. राज्य मंत्रिमंडळातील खात्यांमध्ये येत्या काही दिवसांत बदल होण्याची शक्यता आहे. राज्य मंत्रिमंडळात विस्तार होऊन आपल्या पदरात मंत्रिपद पडेल अशी इच्छा महायुतीतील अनेक नेत्यांची होती. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मंत्रिमंडळ विस्तार करायचा नाही असा निर्णय भाजप हायकमांडने घेतल्याने सर्व इच्छुकांच्या वाट्याला नाराजी आली आहे. राज्यात मंत्रिमंडळ विस्तार होणार नसला तरीही येत्या काही दिवसांमध्ये मंत्र्यांच्या खात्यांमध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. तसेच संदीपान भुमरे यांनी छत्रपती संभाजीनगरचा खासदार म्हणून शपथ घेतल्यावर राज्यातील मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे त्यांच्या खात्याचा कार्यभार दुसऱ्या मंत्र्याकडे दिला जाणार आहे. अन्यही काही खाती बदलली जाण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार न झाल्यास अनेक आमदार नाराज होतील असे वक्तव्य ShivSena शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी केले आहे. त्यांच्या या विधानामुळे आचारसंहिता लागण्यासाठी अवघे दोन महिने शिल्लक असतानाही मंत्रिपदासाठी आमदार इच्छुक असल्याचं स्पष्ट झालं आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला पाहिजे, हा विस्तार करायला काही हरकत नाही. मुख्यमंत्री आणि महायुतीचे प्रमुख नेते मंत्रिमंडळाचा विस्तार निश्चित करतील असा विश्वास आमदार संजय शिरसाट यांनी व्यक्त केला.